नमस्कार स्वरांजली या चॅनल मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे दत्त जयंती विशेष दत्ताचा सुंदर गीत ऐकणार आहोत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा चानल दा दा सबस्क्राण कर सबस्क्राण करा चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा करा धन्यवाद पहिल्या दिवशी पहिला दिवस ब्रह्मा विष्णू आणि महेश खास अनुसया पोटी आले जन्मास जो बाळा जो जो रेजो अनुसया पोटी आले जन्मास जो बाळा जो जो रे जो दुसऱ्या दिवशी झाला नंद नाचू लागले मुनी नारद चंदन दत्त दत बाळाचे चरण चरणवंदीन जो बाळा जो जो रेजो चरण चरणवंदीन जो बाळा जो, जो जो रेजो तिसऱ्या दिवशी आनंद मोठा स्वर्ग कैलासी वाजली घंटा पाची अमृत सोन्याच्या ताटा नगर सुंठोडा वाटा जो बाळा जो जो रे जो। नगर नगरजनांची सुंठोडा वाटा जो बाळा जो, जो रे जो चवथ्या दिवशी चन्द्र प्रकाश पडला महालि नवलक्ष तारे प्रकाश चंद्राचा जसा तो हिरा रत्नाचा जो बाला जो जोरे जो जसा तो हिरा रत्नाचा जो बाळा जो जोरे जो पाचा दत्ता दिगंबर सर्वाङ्गाशीति विभूति सुन्दर शङ्खचक्र गदालङ्कार गळा शोभे सुमनाे हार बाळा जो जोरे जो गळा शोभे सुमना हार बाळा जो जोरे जो, रे जो। सहाव्या दिवशी नारद बोले त्रि ऋषीचे भाग्य उजळले दत्त जन्मास आले पंचामृत तिथे वाटले जो बाळा जो जो पंचामृत तिथे वाटले जो, जो।, वाट जो बाळा जो जो, रे जो। सातव्या दिवशी तावन, केळी नारळ चाफा चंदन नाच मांडला मोर हंसान जो बाळाजो जो नाच मांडला मोर हंसान जो बाळा जो जो आठव्या दिवशी आसन बघा घाली बसण्याला कामधेनु नू न सेवेला जो बाळा जो जो रेजो कामधे नू न सेवेला जो, से जो बाळा जो जो रेजो दिवशी बोले गणपति खाली दत्त बैसती दत्ता मागुनी वृक्ष पूजती तया होई पुत्र जो बाळा जो जोरे जो तया होई पुत्र जो बाळा जो जो रे जो। तया दहाव्या दिवशी स्नान काशीला प्रसाद माहुर गडाला स्मरण केले केदार लिंगाला प्रत्येक दिवशी हा नेम चालवीला जो बाळा जो जो, जो। प्रत्येक दिवशी हा नेम चालवीला जो बाळा जो जो रेजो जो बाळा जो जो ॐ श्री गुरुदेवदत्त प्रभुः धन्यवादः